Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. मित्रांनो, आज आनंदाची अशी गोष्ट मी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राला दाखवणार आहे की आपणाला जे बघायला मिळत आहेत, जे तरुण बघायला मिळत आहेत, महाराष्ट्रामध्ये जे गडकिल्ले आहेत, ही भूमी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे आणि या भूमीमध्ये असणारे जे गडकिल्ले आहेत, हे महाराष्ट्रातले गडकिल्ले शोधून काढून त्या गडांची डागडुजी करणं, अनेक दुर्लक्षित असणारे गड असतील तिथं जाऊन भेटणं आणि अनेक मोहिमा पार करणं हे दुर्गसेवक आहेत. गणेश रघुवीर असतील, त्याचबरोबर हा तांडेल नावाचा आमचा तरुण आहे आणि नेहमी यांना प्रेरणादायी ठरणारा आपणाला सह्याद्री प्रतिष्ठानचे सर्व सर्व असणारे आमदार संजय केळकर संपूर्ण महाराष्ट्राला माहीत असेल आणि त्या अनुषंगानं उद्या मोहीम होणार आहे. भिवंडी तालुक्यामध्ये असणारा जो गुमतारा ह्या नावानं असणारा जो गड आहे, नेहमी सतत दुर्लक्षित असणारा गडावरची उद्या मोहीम होणार आहे आणि त्या अनुषंगानं आमदार संजय केळकर यांना भेट देण्यासाठी संपूर्ण तरुण आलेले आहेत आणि म्हणून खरं केळकर साहेबांच्या मनात काय भावना आहेत ह्या संपूर्ण दुर्गसेवकाबद्दल आपण जाणून घेऊया. सर, महाराष्ट्रातील जे संपूर्ण जे दुर्गम किल्ले आहेत, असे गडकिल्ले आपले संपूर्ण दुर्गसेवक करतायत. काय आनंद होतो महाराष्ट्रातील गडकिल्ले दुर्लक्षित होत असताना या तरुणांच्या माध्यमातून गडकिल्ल्यांची डागडुजी होते, आपण काम करताय आणि तरुण काम करताय, काय प्रेरणा मिळते?
छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत पण आहे आणि महाराष्ट्राचा देव पण आहे आणि मग त्यांच्या किल्ले आणि त्याचं संवर्धन नाही केलं तर त्यांचा विचार जो आहे तो पुढच्या पिढ्यांपर्यंत कसा नेणार? आणि म्हणून सह्याद्री प्रतिष्ठानचे आमचे हे हजारो मावळेच मी म्हणेन, हे दुर्गसेवक आहेत. गणेश रघुवीरता दुर्गरत्न आहे. जसं आम्ही आमच्या सह्याद्री प्रतिष्ठानच्या संस्थापक जे आहे श्रमिक गोजमगुंडे, हा तर म्हणजे ज्याला म्हणता येईल की महारत्न, म्हणजे दुर्गामधला दुर्ग, 2000 किल्ले देशभरामधले जाऊन त्यांनी अभ्यासलेले असे आहे आणि त्याच्यामुळे ह्या हजारो दुर्गसेवकाच्या माध्यमातून या गडकिल्ल्याच्या मोहिमा होतात. 20 एक किल्ल्यांवर तर निरनिराळ्या प्रकारच्या महाद्वारं बसवली आहेत, तोफगाडे बसवलेले आहेत, अशा तोफा पडलेल्या आहेत. आता जो तुम्ही सांगत होतात की हा गुमतारा किल्ला जो आहे, ही सगळी मंडळी जी आहे ती गेली कित्येक वर्ष त्या ठिकाणी जात आहेत. हे सगळे दुर्लक्षित आहेत. 350-400 किल्ले या महाराष्ट्रात आहेत आणि त्याच्यामधले काही केंद्र सरकारचे आहेत, काही राज्य सरकारचे आहेत आणि काही संरक्षित पण नाहीत. आम्ही वेळोवेळी मागणी पण केली आहे की सगळेच तुम्ही संरक्षित करा, कारण त्यांची काळजी कोण घेणार? त्या किल्ल्यावर चुकीच्या पद्धतीने काही चालणं हे अजिबात सह्याद्री प्रतिष्ठान खपवून घेणार नाही. आणि म्हणून हा जो गुमतारा किल्ला आहे तो उद्या त्याची मोहीम आहे. आणि जसं मुरुड जंजिऱ्यावर सर्वात उंच तिरंगा सह्याद्री प्रतिष्ठानच्या याच आमच्या दुर्गसेवकांनी लावला, तसाच समोर मुरुड जंजिऱ्याच्या समोरचा पद्मदुर्ग जो आहे त्या ठिकाणी देखील सर्वात उंच भगवा देखील त्या ठिकाणी आमच्या सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्गसेवकांनी लावला. तसा या गुमतारा हा जो किल्ला आहे या भिवंडी तालुक्यात आहे. त्या ठिकाणी खालती जाऊन त्यांनी महाद्वार शोधून काढली, तोफा पडलेल्या शोधून काढल्या, अनेक गोष्टी शोधून काढल्या आणि त्या ठिकाणी जो दुर्लक्षित होता तो सह्याद्री प्रतिष्ठानने जणू काही दत्तकच घेतला आहे की आम्ही करू, कोणी बघत नसेल तर आम्ही तरुण सगळं करू. त्यामुळे ही एक प्रेरणादायी गोष्ट आहे की आज महाराष्ट्रामध्ये हे तरुण जे आहेत हे एक वेगळा अध्याय निर्माण करत आहेत दुसऱ्या तरुणांच्या समोर आणि त्या ठिकाणी उद्या सर्वात उंच असा भगवा ध्वज देखील या गुमतारा किल्ल्यावर लावणार आहे. बघा, ही नुसतं ध्वज लावणं हा नुसतं पराक्रमाचा विषय नाही आहे, हा आमच्या अस्मितेचा विषय आहे, हा आमच्या अभिमानाचा स्वाभिमानाचा विषय आहे. आणि हा विचार जो आहे हा विचार अधिक तरुणांना तो प्रेरणादायी ठरावा म्हणून हे किल्ले जिवंत जसे होतील, हे किल्ले बोलायला लागतात. हो, किल्ले बोलायला लागले की महाराजांचा इतिहास पुढच्या हजारो वर्ष टिकणार आहे. आणि त्याच्यामुळे मी तर नेहमीच सांगतो की आम्हाला तरुण कुठला हवा आहे की जो दरवर्षी एका वर्षातून एकदा तरी किमान गडावर जाऊन गडावरची माती कपाळावर लावणारा तरुण हाच महाराष्ट्र आणि देश घडवू शकतो. कारण की हे मोठं कार्य आहे आणि या निमित्ताने निरनिराळ्या 750च्या वर मोहिमा दर शनिवार रविवार निरनिराळ्या गडकिल्ल्यावर गणेश रघुवीरसारखे कितीतरी मावळे, दुर्गरत्न, दुर्गसेवक हे तिकडे जातात, श्रमदान करतात, मोहिमा करतात. अनेक छोट्या मोठ्या संस्था पण आहेत, परंतु सह्याद्री प्रतिष्ठानने एक वेगळी उंची या माध्यमातून जी गाठलेली आहे की त्याच्यामधनं संशोधन. आता तर आम्हाला अभिमानास्पद गोष्ट झाली आहे की सन्माननीय महामहिम राज्यपाल, महाराष्ट्राचे गव्हर्नर जे आहेत त्यांनी गणेशला प्रशस्तीपत्र, प्रमाणपत्र नुसतं नाही तर गौरवोद्गार काढून त्याचं एक गौरवपत्र जे आहे ते बहाल केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ही लोकं खरं म्हणजे काही आपल्याला मिळावं किंवा गौरव व्हावं म्हणून करणारी नाही आहेत. यांचं खऱ्या अर्थाने या किल्ल्यांवर प्रेम आहे, यांचं शिवाजी महाराजांवरची जी भक्ती आहे हे खऱ्या अर्थाने शिवभक्त आहेत. आणि त्याच्यामुळे ते ज्याला म्हणते प्रसिद्धीच्या झोतात न राहता ते काम जे आहे ते चालू ठेवतं.
सर, माझा एक प्रश्न आहे. सतत ही जी तरुण आहे, तरुण पिढी दिवसेंदिवस तरुण पिढी संख्या वाढते. सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रत्येक दुर्गसेवक आहे तो प्रसार माध्यमाच्या समोर कधी येत नाही. हे खूप मोठे एक वैशिष्ट्य आहे. खरं जिथं काम प्रेरणा मिळते, हे खरं तरुणांना कुठून बळ मिळतं?
नाही नाही, हाच तर आम्हाला अभिमान वाटतो. छोटंसं काहीतरी झालं तर एवढं त्याचा बोभाटा करणारे अनेक लोक आपल्याला बघायला मिळतात, परंतु ही जी आमची तरुण दुर्गसेवक आहेत हे कुठलाही बोभाटा न करता, म्हणजे आता 2010 साली आम्ही 300 किल्ल्यांवर आम्ही एक संकल्प केला होता की 300 गडात किल्ल्यावर एकाच वेळेला एकाच दिवशी चढाई करायची, मोहिमा करायच्या आणि त्या ठिकाणी ध्वजारोहण आणि स्वच्छता मोहीम करायची, आणि ती फत्ते केली. त्यानिमित्ताने लिम्का बुक रेकॉर्ड झाला त्याचा. आणि त्याच्यामुळे लिम्का बुक रेकॉर्ड करता नाही, परंतु हे जे काही एक ज्याला म्हणते धाडसी संकल्प करायचे आणि ते पूर्ण करायचे, हे जे तरुणांना अट्रॅक्शन आहे. आणि म्हणून आम्ही नेहमी आव्हान करतो की सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून तुम्ही सहभागी व्हा, मोहिमा करा, हा विचार पुढे जगवा आणि हा विचारच महाराष्ट्राला आणि देशाला पुढे नेऊ शकतो. आणि त्याच्यामुळे महाराजांची भक्ती ही देशाची भक्ती आहे आणि ती करण्याचं काम ही सगळी जी आमची दुर्गसेवक आहेत ते करत असतात. आम्हीही त्यांच्याबरोबर असतो, त्यांच्या पाठीशी उभे असतो आणि सर्व प्रकारे हे काम जे आहे ते पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो.
सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक जे गडकिल्ले आहेत, दुर्लक्षित गडकिल्ले आहेत, पण मात्र सह्याद्री प्रतिष्ठान ते शोधून काढून तिथल्या डागडुजी करणं आणि इथल्या खऱ्या अर्थानं ह्या शिवरायांच्या भूमीमध्ये दुर्लक्षित झालेल्या गडकिल्ल्यांची आठवण करून देणारं सह्याद्री प्रतिष्ठानचा प्रत्येक तरुण करतो. हा दुर्गसेवक आहे, तो दुर्गसेवक कधीही प्रसार माध्यमाच्या समोर येत नाही. हीच खरी सह्याद्री प्रतिष्ठानची ओळख आहे. तरी देखील मी गणेशकडे आलोय. गणेश, आज तुम्हाला बोलावंच लागेल, काय वाटतंय इथून तुम्हाला सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रेरणा मिळते, ही सगळं करत असताना काय समाधान वाटतं?
खरं तर आम्ही खूप भाग्यवान आहोत की आमचे संस्थापक आदरणीय श्री शमीक गोजमगुंडे सर यांनी या संस्थेची स्थापना केली आणि महाराष्ट्रातील आज जवळपास हजारो दुर्गसेवक याला जोडले गेलेले आहेत. आमचे आदरस्थान आणि आमचे मार्गदर्शक संजय केळकर सर, खरं तर आमच्या पाठीशी जर हे बळ नसलं असतं तर आम्ही किंवा आम्हाला मार्गदर्शन असतं तर आम्ही भरकटलो असतो इतर मुलांप्रमाणे. पण शिवाजी महाराजांचा इतिहास, गडकिल्ल्यांची स्थिती, गडकिल्ल्यांची सद्यस्थिती, त्याच्यावरती आपण काय काम करू शकतो, कसं करू शकतो, आज जवळपास महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये सह्याद्री प्रतिष्ठान पोचलेली आहे. आणि आमच्यासारख्यांना, अनेक तरुणांना, कॉलेजच्या तरुणांनासुद्धा एक आनंद होतो की आपण काहीतरी शिवाजी महाराजांची सेवा करतो आहे. फक्त हे एवढंच आनंद असं वाटते आम्ही किल्ल्यांचं काम करतो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की परवानग्या आल्या, पुरातत्व विभागाच्या आल्या किंवा केंद्राच्या परवानग्या आल्या, ह्या सर्व जाचक आहेत, कारण की त्यांच्या अटी शर्ती फार कठीण आहेत आणि तशासाठी मार्गदर्शन लाभणे फार गरजेचं आहे. जर संजय केळकर सरांचं मार्गदर्शन आम्हाला नाही लाभलं असतं तर आम्ही जंजिराच्या किल्ल्यावरती तिरंगा फडकवणे किंवा पद्मदुर्गावरती देशातील सर्वात उंच तो पण जलदुर्गातला किल्ल्यावरती भगवाध्वज लावणे किंवा जवळपास महाराष्ट्राच्या 60-65 तोफांना तोफगाडे बसवले आहेत आपण आणि जवळपास 40 च्या आसपास आता आपण दरवाजे प्रवेशद्वार भरतो, लोकवर्गणीतून करतो हे काम. तर ही प्रेरणा भेटते. कुठेही आपल्या पूर्ण आठवड्यातलं काम करून एखादा शनिवार रविवार भेटला की आपण पहिलं तिथे द्यावं, अशी आमच्या सर्व तरुणांची इच्छा आणि आम्ही त्याच प्रामाणिकपणाने काम करतोय सर.
सह्याद्री प्रतिष्ठानचं जे काम आहे ते समाज मनाला भेटणारं काम आहे. महाराष्ट्रातील गडकिल्ले, दुर्लक्षित असणारे गडकिल्ले आणि या गडकिल्ल्यांची डागडुजी आणि या महाराष्ट्रातला जो तरुण आहे तो तर आपल्या प्रत्येक कार्यानं इकडे प्रत्येक माणसांचं लक्ष वेधून घेतो. खऱ्या महाराष्ट्रातील दुर्लक्षित होत असताना या महाराष्ट्रातल्या हजारो तरुणांची फळी निर्माण करणं, दुर्लक्षित झालेले गडकिल्ले एकवटणं आणि या महाराष्ट्रामध्ये भरकटलेले तरुण यांची मोड बांधणं हे सह्याद्री प्रतिष्ठानचं काम होतं आहे. आणि खऱ्या अर्थानं सलाम त्यांच्या कर्तृत्वाला, सलाम त्यांच्या नेतृत्वाला. कॅमेरामॅन रामदास गोपाळीसह रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.